नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेले भूगोल या विषयावर काही निवडक व महत्त्वाचे प्रश्न आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. आपले सूर्यकुल ज्या दीर्घिकेत आहे तिला काय म्हणतात? आपले सूर्यकुल ज्या दीर्घिकेत आहे तिला आकाशगंगा असे म्हणतात. चोवीस ऑगस्ट दोन हजार सहा रोजी प्लुटो या ग्रहाची ग्रह म्हणून मान्यता काढून घेण्यात आली. आता तो कोणत्या प्रकारचा ग्रह म्हणून संबोधला जातो? आता बटुग्रह म्हणून संबोधला जातो. खालीलपैकी कोणत्या बेटांची निर्मिती ही प्रवाळांच्या संचयनातून झाली आहे? खालीलपैकी लक्षद्वीप या बेटांची निर्मिती ही प्रवाळांच्या संचयनातून झाली आहे. देशाच्या व्याघ्र राजधानीचा दर्जा कोणत्या शहराला देण्यात आला आहे? देशाच्या व्याघ्र राजधानीचा दर्जा नागपूर या शहराला देण्यात आला आहे. भारतातील एकमेव जागृत ज्वालामुखी खालीलपैकी कोणत्या बेटावर आहे? भारतातील एकमेव जागृत ज्वालामुखी बॅरन या बेटावर आहे. भारतीय प्रमाण वेळ ही ग्रीनिच प्रमाण वेळेपेक्षा किती तासांनी पुढे आहे? भारतीय प्रमाण वेळ ही ग्रीनिच प्रमाणापेक्षा साडेपाच तासांनी पुढे आहे. कोणत्या देशाने पाथफाइंडर हे यान मंगळ ग्रहावर पाठवले होते? अमेरिका या देशाने पाथफाइंडर हे यान मंगळ ग्रहावर पाठवले होते. अणुऊर्जा निर्मितीसाठी अत्यावश्यक असणारे थोरियम हे कोणत्या राज्याच्या किनारी भागात सापडते? अणुऊर्जा निर्मितीसाठी अत्यावश्यक असणारे थोरियम हे केरळ या राज्याच्या किनारी भागात सापडते. सातपुडा पर्वतरांगामुळे कोणत्या नद्यांची खोरे वेगळी झाली आहे? सातपुडा पर्वतरांगांमुळे नर्मदा व तापी या नद्यांची खोरे वेगळी झाली आहेत. कोणत्या ग्रहाची घनता पाण्यापेक्षाही कमी आहे? शनी या ग्रहाची घनता पाण्यापेक्षाही कमी आहे.
भारतात सर्वाधिक पाऊस कोणत्या ठिकाणी पडतो? भारतात सर्वाधिक पाऊस चेरापुंजी या ठिकाणी पडतो. कोणत्याही प्रदेशाचा समतोल राखण्यासाठी किती टक्के जमीन वनाखाली असणे आवश्यक आहे? कोणत्याही प्रदेशाचा समतोल राखण्यासाठी तेहतीस टक्के जमीन वनाखाली असणे आवश्यक आहे. चीनचे दुःखाश्रू कोणत्या नदीला म्हणतात? चीनचे दुःखाश्रू हो हॅग हो या नदीला म्हणतात. खालीलपैकी कोणत्या राज्यात चंदनाची झाडे मोठ्या प्रमाणात आढळतात? खालीलपैकी कर्नाटक या राज्यात चंदनाची झाडे मोठ्या प्रमाणावर आढळतात. ऊस उत्पादन तसेच साखर निर्यातीत कोणत्या देशाचा प्रथम क्रमांक लागतो? ऊस उत्पादन तसेच साखर निर्यातीत ब्राझील या देशाचा प्रथम क्रमांक लागतो. सूर्य पृथ्वीला सर्वाधिक जवळ कधी असतो? सूर्य पृथ्वीला सर्वाधिक जवळ तीन जानेवारीला असतो. भागीरथी व अलकनंदा यांच्या एकत्रित प्रवाहास काय म्हणतात? भागीरथी व अलकनंदा यांच्या एकत्रित प्रवाहास गंगा असे म्हणतात. हत्तीसाठी प्रसिद्ध असलेले पेरियार अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? हत्तीसाठी प्रसिद्ध असलेले पेरियार अभयारण्य केरळ या राज्यात आहे. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून पृथ्वीच्या भूकेंद्र बिंदूपर्यंत अंतर टिंबटिंब आहे. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून पृथ्वीच्या भूकेंद्र बिंदूपर्यंत अंतर आहे सहा हजार तीनशे एकाहत्तर किलोमीटर. गुजरात राज्यातील गीर अभयारण्य हे कशासाठी प्रसिद्ध आहे? गुजरात राज्यातील गीर अभयारण्य हे सिंहांसाठी प्रसिद्ध आहे. शियालची मुख्य मूलद्रव्ये टिंबटिंब आहेत. शियालची मुख्य मूलद्रव्ये सिलिका अँड ॲल्युमिनियम हे आहेत. ग्रेट डिवायडिंग रेंज कोणत्या देशात आहे? ग्रेट डिव्हायडिंग रेंज ऑस्ट्रेलिया या देशात आहे. बिहू हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? बिहू हा सण आसाम या राज्यात साजरा केला जातो. भारतातील सर्वाधिक शहरीकरण झालेले राज्य कोणते? भारतातील सर्वाधिक शहरीकरण झालेले राज्य तामिळनाडू राज्य आहे.
कोणत्या शहराला इलेक्ट्रॉनिक उद्योगाची राजधानी असे म्हणतात? बंगळुरू या शहराला इलेक्ट्रॉनिक उद्योगाची राजधानी असे म्हणतात. पृथ्वीच्या आंतरिक गाभ्याची घनता टिंबटिंबपर्यंत वाढत जाते. पृथ्वीच्या आंतरिक गाभ्याची घनता तेरा पॉईंट तीन पासून ते तेरा पॉईंट सहा घनपर्यंत वाढत जाते. ईशान्य मोसमी वाऱ्यांपासून खालीलपैकी कोणत्या राज्यात पाऊस पडतो? ईशान्य मोसमी वाऱ्यांपासून तामिळनाडू या राज्यात पाऊस पडतो. जगातील दोन छेद तीन ज्वालामुखी टिंबटिंब या भागात केंद्रित झाले आहे. जगातील दोन छेद तीन ज्वालामुखी पॅसिफिक महासागर या भागात केंद्रित झाले आहे. भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता आहे? भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी डॉल्फिन हे आहे. सुंदरबन हा त्रिभुज प्रदेश कोणत्या राज्यात स्थित आहे? सुंदरबन हा त्रिभुज प्रदेश पश्चिम बंगाल या राज्यात स्थित आहे. सूर्यापासून येणारे अतिनील किरण कोणता वायू शोषून घेतो? सूर्यापासून येणारे अतिनील किरण ओझोन वायू शोषून घेतो. जगातील सर्वात मोठे बेट कोणते? जगातील सर्वात मोठे बेट आहे ग्रीनलँड. भारतातील सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे कोणती? भारतातील सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे विवेक एक्सप्रेस आहे. दिग्बोई, नूनमती व गुवाहाटी हे तेल शुद्धीकरण कारखाने कोणत्या राज्यात आहे? हे तेल शुद्धीकरण कारखाने आसाम या राज्यात आहे. खनिज संपत्तीचे भांडार खालीलपैकी कोणत्या पठारास म्हणतात? खनिज संपत्तीचे भंडार असे छोटा नागपूर या पठारास म्हणतात. भारतातील पहिला शंभर टक्के साक्षर जिल्हा कोणता? भारतातील पहिला शंभर टक्के साक्षर जिल्हा एर्नाकुलम हा जिल्हा आहे. सागरी मत्स्योत्पादनात देशात प्रथम क्रमांक कोणत्या राज्याचा लागतो? सागरी मत्स्योत्पादनात देशात प्रथम क्रमांक गुजरात या राज्याचा लागतो. मीनाम्बकम हे आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? मीनाम्बकम हे आंतरराष्ट्रीय विमानतळ चेन्नई येथे आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.